राज्याच्या पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाकडून दिनांक 21 ते 25 फेब्रुवारी दरम्यान सोलापुरात महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
दिनांक 21 आणि 22 फेब्रुवारी दरम्यान रंगभवन सभागृहात महासंस्कृती महोत्सवांतर्गत कार्यक्रम होणार आहेत. त्यानंतर 23 ते 25 फेब्रुवारी दरम्यान मरियाई चौकातील विष्णू मिलच्या ग्राउंडवर महोत्सव होणार आहे. यात स्थानिक कलावंतांना प्राधान्य दिलं जाणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा, तयारीचं काम हे युद्धपातळीवर सुरू असून निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार या महोत्सवाच्या प्रमुख आहेत. महोत्सवाचं स्टेज, मंडप, इव्हेंट कार्यक्रम, साऊंड यासह इतर कार्यक्रमाच्या नियोजनासाठी जिल्हा प्रशासनानं 40 लाखांचं टेंडर काढलं आहे. महोत्सवासाठी एकूण 2 कोटींच्या निधींची तरतूद करण्यात आली आहे. स्थानिक कला आणि कलावंतांचे कार्यक्रम घेऊन त्यांना या अंतर्गत मानधन देण्यात येणार आहे. दरम्यान महासंस्कृती महोत्सवात पुस्तक प्रदर्शन, छायाचित्र प्रदर्शन, पोस्टर प्रदर्शन, चित्रकला प्रदर्शन, बचत गट उत्पादनं तसंच वस्त्रसंस्कृती दालनं, शस्त्र प्रदर्शन, पर्यटन दालन, महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणारे कार्यक्रम, शिवचरित्रावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम, लोककलेचे विविध प्रकार, कविता, देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम, मर्दानी खेळ, शिवकालीन लोककला यासह अन्य कार्यक्रमांचा समावेश राहणार आहे.